सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जामखेड तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी एम I D सीचा प्रश्न सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार रोहित पवार यांनी सोडवावा, अन्यथा जामखेडच्या प्रश्नांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत यांनी दिलाय. जामखेड इथे राष्ट्रवादी काँग्रेस सभासद नोंदणी अभियान या कार्यक्रमाला शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर तसेच युवती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे, युवक जिल्हाध्यक्ष नंदकुमार मुंडे, महिला जिल्हा उपाध्यक्ष सुजाता कदम तसेच अहिल्यानगर तालुका अध्यक्ष अशोक चौभे, साईनाथ भगत, कार्यालय सचिव वाल्हेकरताई, महेश निमोणकर, तालुका अध्यक्ष जामखेड, तालुका उपाध्यक्ष बापूराव शिंदे, युवक तालुका अध्यक्ष सूरज रसाळ, स्मिता वाघेकर, सचिन ढेरे, वसंत डोळे, संतोष मोहोळकर, आनंद राजगुरू, ऋषी कुंजीर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना अशोक सावंत म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी सभासद नोंदणी करत आहोत. राज्याच्या तिजोरीची चावी माझ्या नेत्यांकडे आहे, त्यामुळे यापुढे जामखेडकरांवरती अन्याय होणार नाही. राजकारणामधील खरा पांडुरंग अजित पवार आहेत. जामखेड या दुष्काळी तालुक्यातील महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवायचा आहे. शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी तसेच बेरोजगार युवकांच्या हाताला काम देण्यासाठी एम I D सीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न करणार आहे. प्रश्न सुटला नाही तर महेश निमोणकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभं केलं जाणार आहे. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष महेश निमोणकर म्हणाले की सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सचिन गायवळ यांच्या मार्गदर्शनाखाली मी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करत आहे. रोहित पवार हे केवळ अजित पवार यांच्यामुळेच आमदार झाले आहेत. या तालुक्यात पंचवीस ते तीस वर्ष कुकडीच्या पाण्यावरती राजकारण झालं तरीही प्रश्न सुटला नाहीये. आता अजित पवार यांच्या माध्यमामधनं आपण कुकडीच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार आहोत. जामखेड तालुक्यात सर्वात जास्त सभासद नोंदणी करणार असल्याचे निमोणकर यांनी म्हटलंय.
यावेळी बोलताना उपाध्यक्ष बापूराव शिंदे म्हणालेत की जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून अभियान यशस्वी करू. महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर यावेळी म्हणाल्यात की अजित पवार हे कामाचे आहेत, अहोरात्र ते काम करतात, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी समजून घेतात आणि त्या सोडवतात. आपला पक्ष म्हणजे दादाच आहेत. युवती राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्षा संध्या सोनवणे बोलताना म्हणाल्यात की जामखेड परिसरामध्ये अजित पवार यांना मानणारा मोठा गट आहे, याचा फायदा घेऊन संघटना मजबूत करू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या पक्षाला झुकतं माप मिळालं पाहिजे, कारण आतापर्यंत दादांच्या निधीचा इतरांनी देखील फायदा घेतलाय. आता आपण जनतेचे प्रश्न सोडवून संघटना मजबूत करू. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष मोहोळकर यांनी केलं आहे, तर आभार सूरज रसाळ यांनी मानलेत.
सर आणि स सर्व जिल्हा महिला अध्यक्षा हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
सगळे नाव न घेऊ यांचं सगळे
आणि या कार्यक्रमाला आपल्या जामखेड शहरातील तालुक्यातील मोठ्या प्रमाणात युवक आणि वडीलधारी मंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. आज अध्यक्षांनी आता सांगितलं की आपल्या जामखेडचे तीन मूळ प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न आणि M I D C M I D सीचा प्रश्न. हे तीन जर मुद्दे जर सुटले तर शंभर टक्के आपल्या कर्जत जामखेडमध्ये बदल तर शंभर टक्के होणारच, पण सगळ्यांचं एकदम चांगलं होईल हे आम्हाला असं वाटतं. त्यासाठी आम्ही अध्यक्षांकडे पाठपुरावा करून अजितदादांना, राम शिंदे साहेब तर शंभर टक्के चांगलं काम करतात आज बी, पण अजून याच्यापेक्षा अजून साहेबांनी चांगलं काम करावं, मी असे साहेबांना पण विनंती करतो. आम्ही सुद्धा एक पक्ष म्हणून अजितदादा अजितदादांकडे सुद्धा मी एक तालुका अध्यक्ष म्हणून माझी सर्व टीम घेऊन एक दिवस दादांकडे सुद्धा जाणार आहे जिल्हाध्यक्षांना घेऊन, आणि हे जे काही आपल्या तालुक्याचे प्रश्न आहेत ते दादांकडे मांडून हे प्रश्न शंभर टक्के मान मार्गी लावण्याचं काम प्रामाणिकपणाने करणार आहे. आणि या वेळ प्रसंगी जर हे काम जर नाही झालं तर शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने इथं आंदोलन करणार आहे शंभर टक्के. एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
जिल्हा आणि बीड जिल्ह्याला जे कुकडीचं आणि उजनीचं पाणी चाललेलं आहे, तर ते पाणी जामखेडकरांचं म्हणणं आहे की आमच्या डोळ्यासमोर पाणी खाली चाललंय, आमच्या घशाला कोरड आहे. हा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं प्रयत्न व्हायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय बाळासाहेब विखे पाटलांचं स्वप्न आहे की पश्चिमेकडे जाणारं पाणी आहे घाटमाथ्यावरलं, ते पाणी अडून कुकडींच्या धरणांच्यामध्ये, उजनीच्या धरणामध्ये वाढीव पाण्याचा साठा कसा वाढवता येईल आणि वाढीव पाण्याचं जे नियोजन होईल त्या नियोजनामधून सुद्धा आष्टी आणि पाटोद्या मार्गे जाणारं जे पुढं जे पाणी आहे ते पाणी जर जामखेडला वळालं तर या लोकांना वाटतं की आमचा प्रश्न सुटेल. म्हणून आम्ही तोही प्रश्न मांडणार आहोत की जे विखे पाटलांचं स्वप्न आहे की पश्चिमेला घाटमाथाचं खाली जाणारं पाणी ते अडून शेतकऱ्यांच्यासाठी ते पाणी उपलब्ध करायचं आहे, म्हणून ते वाढीव पाणी जामखेडला मिळावं आणि जामखेडला न्याय मिळावा या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होतील आणि त्या तशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसची भक्कमपणे राहील. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणीच्या माध्यमातून या अभियानांतर्गत आज मी जामखेड तालुक्याला आमची जिल्ह्याची सारी कार्यकारिणी राज्याच्या युती अध्यक्षासह या ठिकाणी आलो. मी अतिशय बारकाईने या तालुक्यात प्रवास करत असताना पाहत होतो की अतिशय दुष्काळी परिस्थिती, पाण्याचा प्रश्न नाही, अतिशय भेडसावत दिसतोय मला. या तालुक्यात येत असताना अनेक महिला डोक्यावरती हंडा घेऊन पाण्याला लांब लांब चाललेल्या, पायात चपला नाहीत, अशा परिस्थितीत पाहत होता. एकीकडे महाराष्ट्र आणि देशाचे पंतप्रधान आणि आमचे खालचे लोक सुद्धा म्हणतात हर घर एक जल या योजना आलेली आहे, पण माझ्या जामखेडचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं प्रामाणिक प्रयत्न झाला पाहिजे. म्हणजे या शेतीचा प्रश्न पा या जामखेडचा सुटायला पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटायला सुटला पाहिजे. आणि आजच्या या बैठकीला तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहो, या अनेक तरुणांना विचारलं, या जामखेडमध्ये नोकऱ्यांचा प्रश्न भयानक भेडसावत आहेत, तरुणांची नोकऱ्या नाही तर लग्न होत नाही नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जशी कर्जतलं सगळेजण जा एम I D सीची मागणी करतायत, माझी विनंती आहे माझ्या जामखेड तालुक्याला सुद्धा एम I D C आली पाहिजे, तरुणांचे नोकऱ्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. म्हणजे मूळ मूलभूत प्रश्न असा आहे, पिण्याच्या पाण्याचा, जमिनीच्या पाण्याचा आणि एम I D सीचा प्रश्न जर सुटला तर या जामखेड तालुका सुजलाम सुफलाम झाला पाय झाला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विनंती करतोय, साहेब तुमचा मतदारसंघ असला जरी पराभव झाला असला तरी दुर्लक्ष करू नका आता तालुक्याकडे, तालुक्याचे प्रश्न सोडवा, नका नाराज होऊ, पुन्हा आगीतून उठा तुम्ही आणि या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करा. सगळेजण एकत्र येऊया. मी माझ्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारांना विनंती करेन की माझ्या जामखेडमध्ये, माझ्या कर्जतमध्ये अजितदादांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, खूप मोठे शेतकरी संघटना आहे, खूप मोठी महिलांच्या संघटना आहेत. या संघटनेच्यासाठी, या गोरगरीब जनतेसाठी अजितदादांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा आणि या तालुक्यातल्या तालुक्यातला जो ज्वलंत खरे तीन प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आणि एम I D सीचा प्रश्न, हा सोडवण्यासाठी सगळ्यांनी मदत करावी. या दृष्टीने आम्ही आज या सभासद नोंदणीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो आहोत, या अभियानांतर्गत अंतर्गत या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही राज्य सरकारला देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे साहेब असो आणि आदरणीय अजितदादा असो, तिघांनाही विनंती करण्यात करणार आहोत आणि हा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही गर्जे सरांची सुद्धा विधान परिषदेमध्ये मदत घेणार आहोत. आणि सगळ्याच्या दृष्टीने जामखेडचा प्रश्न सुटला नाही तर पुढल्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यात या तालुक्याचे अध्यक्ष निमोणकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही आणि जिल्ह्यातली सगळी कार्यकारिणी सगळे आंदोलनाला इथं उपस्थित राहील, पक्षाला बळ दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं आणि या तालुक्याच्या मूळ प्रश्नाच्या खोडापाशी यावं आणि तालुक्याचा प्रश्न सोडावा, एवढीच माझी विनंती. रामकृष्ण हरी.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.